नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत एका अत्यंत संवेदनशील आणि महत्त्वाच्या विषयावर. सासऱ्याच्या मालमत्तेवर जावयाचा काही हक्क असतो का? अनेकांच्या मनात हा प्रश्न येतो, पण बहुतांश लोकांना त्याच कायद्याचं उत्तर माहीत नसतं. भारतीय कुटुंब संस्थेमध्ये जावई हा एक महत्त्वाचा सदस्य असतो, पण जेव्हा गोष्ट मालमत्तेची येते तेव्हा नात्यांपेक्षा कायद्याचं जास्त म्हणणं जास्तच महत्त्वाचं ठरतं. चला तर मग पाहूया कायदा यावर काय सांगतो. तर मित्रांनो, हिंदू उत्तराधिकारी कायदा एकोणावीसशे छप्पन्न नुसार एका व्यक्तीच्या मृत्यूनंतर त्यांच्या संपत्तीचे उत्तराधिकारी असतात त्यांची पत्नी, मुले, आई वडील, पण जावई यामध्ये कुठेही थेट वारस म्हणून गणला जात नाही. म्हणजे सासऱ्याचा मृत्यू झाल्यानंतर त्यांची मुलगी म्हणजे जावयाची पत्नी ही मालमत्तेची थेट वारसदार असते, पण जावई नाही. जर सासऱ्याची मालमत्ता स्वतःच्या मेहनतीने मिळवलेली म्हणजे स्वअर्जित असेल तर त्यांना ती मालमत्ता कोणालाही देण्याचा पूर्ण अधिकार आहे. तर ते जर इच्छित असतील तर वसीयत म्हणजेच विल तयार करून जावयाच्या नावावर मालमत्ता करू शकतात. तसंच गिफ्ट डीडच्या माध्यमातून देखील संपत्ती जावयाला दिली जाऊ शकते. आता पाहूया दुसरा संभाव्य मार्ग. जर सासऱ्याचा मृत्यू झाल्यानंतर त्यांच्या मुलगी त्यांच्या मालमत्तेवर वारसदार बनली आणि नंतर तिचा मृत्यू झाला आणि जर तिने कुठलीही वसीयत केली नसेल तर तिची मालमत्ता तिच्या नवऱ्याला म्हणजेच जावयाला मिळू शकते. म्हणजेच हा हक्क थेट नाही पण अप्रत्यक्षपणे जावयाला मिळू शकतो, तोही काही विशिष्ट अटींच्या अधीने. कधी कधी अशीही परिस्थिती उद्भवते की जावई सासऱ्याच्या मालमत्तेच्या खरेदीत काही आर्थिक मदत करतो. जर त्याचा ठोस पुरावा असेल, उदाहरणार्थ बँक ट्रान्सफर, सह हस्ताक्षर, तर तो दावा न्यायालयात मांडता येतो. पण हे सर्व फक्त पुराव्यांवर आधारित असतं, फक्त नात्याच्या आधारावर नव्हे. म्हणूनच आपल्या नातेसंबंधांप्रमाणेच आपले कायदेशीर हक्क समजून घेणं गरजेचं आहे. सासऱ्याच्या संपत्तीवर जावयाचा थेट हक्क नाही, पण काही परिस्थितीमध्ये तो अप्रत्यक्षपणे मिळू शकतो. जर तुम्ही अशा परिस्थितीमध्ये असाल तर एखाद्या अनुभवी वकिलांचा सल्ला घेणं अत्यंत आवश्यक आहे. ही माहिती तुमच्यासाठी उपयुक्त ठरली असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अशाच कायदेशीर माहितीसाठी आपल्या YouTube चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.